त्यांच्या भावी जीवनासाठी या संत मंडळींकडून अगदी मनापासून शुभेच्छा आहेत. मी या ठिकाणी युवा उद्योजक सुमितजी शिवाजी शेठ अधिकारी आणि शिवाजी भाऊ अधिकारी यांना विनंती करतो की महाराजांचा आपण यथोचित सन्मान या निमित्तानं इथे करावा. सुमित आणि शिवाजी भाऊ यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे त्यांचे दोन्ही व्याही या ठिकाणी ठाकूर साहेब आणि राहणाळचे पाटील साहेब आलेले, त्यांना विनंती करतो की आपणही या निमित्ताने यावं. अनेक दूर दूरवरून पाहुणे मंडळी आलेले आहेत. आमचे भातसाई सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं सन्माननीय अशोक शेठ जाधव सुरुवातीपासून या ठिकाणी आहेत. भास्कर शेठ आपल्या व्यस्ततेतून या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. संजय शेठ वारगडे, संजू भाऊ या गावचे भाचे आणि वडवली ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. सन्माननीय शिवाजी शेठ अधिकारी, त्यांचे दोन्हीही व्याही डॉक्टर अर्चना आणि ज्योत्स्ना यांचे सासरे बुवा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय महाराज श्रींचा यथोचित सन्मान या ठिकाणी करण्यात येतो. आपणा सर्वांना सूचना आहे की आपल्यासाठी महाप्रसाद याच ठिकाणी अरेंज केलेला आहे. आपण बुफे सिस्टमने प्रसाद घेऊन आणि रांगेमध्ये करायचं आहे. हरिभक्तीपरायण असताना हरिभक्तीपरायण आमचे आता आमचे कासनेवाले ना पुंडलिक महाराज भोईर, त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण शांबाबा डिंगोरे, अतिशय गोड असा गायन करणारे, राज्य गायन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारे भूषण महाराज देशमुख अतिशय गोड गायला आणि तितकीच गोड अशी कंठ माधुर्यता असलेले हरिभक्तीपरायण देवीदास महाराज केणे, आमचे सुनील महाराज असतील किंवा मनीष महाराज असतील, आमचे रवींद्र महाराज असतील, रवी महाराज दळवी असतील, शंकर बुवा आणि रुपेश महाराज घरत यांच्याकडून सर्वांना एक गोड निमंत्रण आहे. महाराजांनी दिलेल्या या निमंत्रणाप्रमाणे दिनांक 5 डिसेंबर ते 12 डिसेंबर या कालावधीमध्ये मौजे नडगाव कुंभारपाडा खडवलीजवळ या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. कथाकार कथा प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वरी दिदी नाशिक, अतिशय गोड अशा या अमृतवाणीसाठी आपण सर्वांनी सुद्धा 5 डिसेंबर ते 12 डिसेंबर म्हणजे लागलीच 3 दिवस 2 दिवसामध्ये सुरू होणाऱ्या या कथा श्रवणासाठी अवश्य उपस्थित राहावे. रुपेशजी महाराजांकडून आपल्याला निमंत्रण आहे. धन्यवाद. बोला सगळ्यांनी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय. सर्वांना विनंती आहे की शांतपणे आपण या प्रसादाचा लाभ घ्यावा अगदी रांगेमध्ये.
म्हणजे बुफे सिस्टमने आपण स्वतःचे प्लेट घेऊन बसताना मात्र रांगेत बसा. असं म्हणतात की संतांचा क्षण आणि अन्नाचा कण वाया घालवू नये, तद्वत खाली आपण सांडवू नये. हा, हे बंधू वर्गासाठी इकडचा काउंटर आहे आणि महिला वर्गासाठी समोरचा जो काउंटर आहे याची कृपया सर्वांनी नोंद घ्या. पुरुष वर्गांसाठी इकडचा डाव्या बाजूचा आणि समोरचा जो काउंटर आहे तो महिला वर्गासाठी आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्या. रांग करा शांतपणे. आपण 10 मिनिट थांबल्यानंतर सगळ्यांना प्रसाद मिळतो, याची सगळ्यांनी नोंद घ्या. जय
जल्दी चाला ना पोर, ये लवकर चल.
हरिभक्तीपरायण पुंडलिक महाराज, सन्माननीय श्री भास्कर शेठ जाधव या सर्व मंडळींचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
रविवारी 7 तारखेला वायफायचा लाईव्ह करशील आमचा कार्यक्रम 2 तासाचा, दिव्यांग भरारी फाउंडेशनचा.
मोबाईल कोणता तरी आयफोन बघ.
हा,
आयफोन बघ, आयफोन.
काय होतं?
आयफोन बघ कोणता तरी.
आयफोन आमचा भाऊचा घेतला योगिता.
मग टेन्शन नाही.
मी आयफोन अरेंज करतो ना तुला
कारण आयफोनची जरा क्लिअरिटी जरा बरी भेटते.
क्लिअरिटी फाटत होती तुझ्या इथं, पण तुझा लाईव्ह बघत होतो.
आता मध्ये मध्ये मी माझी क्लिअरिटी थोडीशी ब्लॅक मध्ये होती. आधीचा होता ना मोबाईलपेक्षा फिरवून फाटत होती.
मी आयफोन अरेंज करतो. त्याला चार्जर पण लागेल. चालेल.
चार्जर लागेल.
मग कुठं नेट आपला नेट?
नेट लागेल तिथे.
नेट पण घ्यायला लागेल. परत लांबचा घ्यायला.
वायफायचा कोणाला तरी
सौभाग्यवती अंजनाताई अंकुश बुवा जाधव यांच्याकडून सर्व माता भगिनींना विनंती आहे की कोणी भोजन केल्याशिवाय जाऊ नये आणि शांततेने भोजन घ्यावा.
हा.
या दोन्ही सूचना आपल्यासाठी खास आहेत. जेवणाला खाली बसू नका, आपल्यासाठी टेबलची व्यवस्था केलेली आहे, ही अतिरिक्त सूचना आहे. खाली बसू नका कृपया. भोजनासाठी टेबलची व्यवस्था केलेली आहे, याची कृपया नोंद घ्या सगळ्यांनी.
आयफोन पण देशील, चार्जर, बोर्ड बिर्ड सगळं अरेंज करून टाकतो. कार्यक्रम आपला छोटासा 2 तासाचा.
करू बंद? बंद करू का राहू दे? नाही, इथूनच घेतो की.
नाही ना, आतमध्ये जेवतात. हे जरा होऊ दे.
कुठं आतमध्ये?
पाहुणं बसतात, महाराज बसतात जरा.
तिथं वायफाय आला पाहिजे.
हा.
हॅलो
पाहुण्यांना जेवू दे. उभा राहतो, 2 तास बसायला लागतं खाली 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 बसायचा म्हणजे पुढं बसला ना पुढं तर मुक्ता येईल.
नाही, जरा करून दे, बोलतो जरा करून दे. थोडा उशीर, 5-10 मिनिटं फक्त.
वयाप्रमाणे ना, वयाप्रमाणे.
हो, या ठिकाणी मार्गदर्शक हरिभक्तीपरायण गोविंद महाराज तरणे यांच्या शुभ हस्ते माजी सरपंच, उपसरपंच सौभाग्यवती ज्योतिताई सुखदेव जाधव या वारकरी संप्रदायामध्ये प्रवेश करत आहेत, अर्थातच माळ घालत आहेत. त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्योतिताई सुखदेव जाधव आता आमच्या सुखदेव दादांच्या घरात पहिली माळ एंट्री करते. पहिली माळ एंट्री झाली, थोडं सबर करो. त्यांना मनापासून धन्यवाद आणि त्यांचं वारकरी संप्रदायामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. जय हो.
इथंच माल आणायची ना.
हा?
हा प्रश्न येणारच होता, मला माहित होता.
मग उलट तो मागेच बोलत होता, मला माल घालायची तर बाईच्या पहिले घातली, म्हणजे बाईला बनवली त्यांनी.
त्याचप्रमाणे आज आळंदी पायी वारीचा समारोप असलेला भंडारा सुद्धा आहे, त्यामुळे हा एकत्रित असलेला प्रसाद आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. या भंडारा प्रसादाचा आनंद आणि आस्वाद सगळ्यांनी घ्यावा.
याच्यामध्ये माणसं लवकर दिसतात.
धन्यवाद. जय हिंद.
माणसं लवकर असतं तर फिरायची पण गरज नाही.
थंडीन जोर मारला. टेबल इथं खुर्च्यात ठेवल्या गे.
टेबल येतील ना?
टेबल नसतील जास्त, खुर्च्या डायरेक्ट घ्यायच्या ना बसायच्या.
येतील येतील टेबल.
सारख्या एक खुर्ची एक बसायला एक जेवायला. जास्त माणूस असत नाही, एक खुर्ची ताट एक खुर्ची बसायला. तो बोलतो पडला तर याला काही नाही होतं, तो लादी पोरी.
आता मागे जातो विमानात झाला त्याला.
नाही बोलतो पडला तर याला काही नाही होतं, तो लादी कुठं मी.
ठीक आहे, हो का?
जेवून जा कुठे जेवून घे. हे तुला जायचंय ना, जेवून घे जा. आम्ही आधी जेवायचा म्हणून आम्ही मागे थांबलो असतो.
आकाश या, आकाश आकाश या.
आम्हाला पण जायला लागेल.
महिलांची संख्या जास्त आहे.
बाईला संख्या जास्त, पुरुष कमी.
कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण
आयडिया केली बघ, त्या बाईला एक खुर्ची ताट ठेवायला ना एक खुर्ची बसायला.
खालीच बसली अशी लाईन शिर काय करणार बसायचे.
खालीच बसली चांगलं आहे, त्या या खुर्च्या काही फायदा आहे का?
हा?
हा एवढ्याच कमी बसले असते,
काय
खालीच बसली असती भरपूर.
हेच बसले असते.
स्वामी समर्थ मठ आहे ना, जागा जा कशी बसते एवढी माणसं किती त्याच्या डबल होती, ती बनली होती बरोबर.
हॅलो, अरे हजार
नाही लाईनीतच बसतात ती.
आयचा गावात
कुठं जागा असली तार घेऊन खाली बसत
या आपण
हा
ना, लाईनच अशा अशा लाईनी एवढी फेमस झाली माणसं.
ते याला जातो झाला. एवढाच कार्यक्रम, एवढाच कार्यक्रम.
आता पाय मी आता येतो.
जय हरी, जय हरी.
कसं आहे, व्यवस्थित आहे?
ते मयूरचा भारी आहे. मी तुला बोललो आयफोन घे.
मयूर तरी पण 0.1.
मी काय बोलतो, व्यवस्थित शूटिंग कर, माणसं दिसली पाहिजे.
नंतर दिसतो ना. लावून दे जा. उतर घ्या बांधून.
अरे खुर्ची घ्यायची ना बसायला मग.
तरी कोणत्या बांधून कोणत्या बांधून
तुला फोन केला, फोन नाही लागला.
मी नाही उतरला. अरे पोरा इथं आता करतोय.
फोन कट करायला फोन नाही उचले.
आई खाली बसल्या.
गोटी
बोल.
गोटी गेली की ते याला गेलं.
ते मोठे माणूस सेलिब्रिटी आहेत मोठे.
तिकडे तरी ठेवा ना टॅबला ठेवा.
एवढी पब्लिक आहे.
काही नाही. अरे अर्धा तास जात होतील ते खाली.
राहील ना आपल्याला.
तू असा माझ्याकडे बघतो. नमस्कार, आपले समाप्त झालेले. जायला कन्फ्युज होतो.
तू जेवलास का? तू जेवला का?
आम्हाला तुम्ही आधी द्यायला पाहिजे.
आणू का जेवायला तुला? जेवतो का?
ना बस का.
कुठं बसतो? पण बसायला जागा नाही तुला.
मी बसायला इथं बसायला
इथे कुठं बसतो?
तिथं तिथून खुर्चीवर बसायला लागलो, इथून खुर्ची सारखाच बसायला पिलो आहे.
थांब जरा. गोपाल दे याला. याला कारकोटान नाही.
जाम पडली. हा मग तर आता एडिट करता हो. हा?
पुरी खाल्ली होती, पोट भरले. दोन पुऱ्या खाल्ल्या ना, दोन पुऱ्या खाल्ल्या ना लगेच बरोबर. हे आवाज नंतर भरणार ना, माझा आवाज येईल ना त्यात. पुरी खाल्लेला लाईव्ह का? कोणी तुझ्या चॅनल कुठले तुझ्या?
लाईव्ह. हा माझं.
बाजू रे. टेबल टेबल लावले असते ना, ए बाबू, ए मी नाही जेवत ना, ना मी नाही जेवत, मी नाही जेवत.
महिला जाते तिकडे. हा, आता बसायला मला पण तिकडे असं आहे का जेवायला? तिकडे बरोबर असता, तिकडे टेबल लावले असते तर बाहेर मंदिराच्या मधल्या गॅप, मधल्या गॅपला रे.
ती कशी होते नाही
बसायची.
बांधीला पाहिजे.